पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
36वा रस्ता सुरक्षा सप्ताह निमित्ताने वाहतूक शाखा मिरज यांच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की 36वा रस्ता सुरक्षा सप्ताह निमित्ताने वाहतूक विभागाकडून विविध प्रकारचे जनजागृती, सुरक्षेचे महत्त्व, वाहतुकीचे नियम आदींची जनजागृती केली जात आहे. मिरज शहर वाहतूक शाखेच्या वतीने मिरज येथे वाहतूक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे, वाहतूक उपनिरीक्षक अविनाश कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. विविध सामाजिक संघटना आणि सामाजिक कार्यकर्ते यांच्या वतीने रक्तदान करून आज 36वा रस्ता सुरक्षा सप्ताह साजरा करण्यात आला. यावेळी वाहतूक शाखेचे पोलीस कर्मचारी, अधिकारी उपस्थित होते. वसंतदादा ब्लड बँक यांच्या वतीने रक्तसंकलन करण्यात आले. तब्बल 70 रक्तदात्यांनी आपला रक्तदानाचा हक्क बजावला. रक्तदान केलेल्या रक्तदात्यांना सन्मानपत्र व सन्मान चिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी मिरज शहर DYSP Pranil Gilda, शहर पोलीस निरीक्षक रासकर उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
च्या अनुषंगाने वाहतूक नियंत्रण शाखा मिरज तसेच वसंतदादा रक्तपेढी मिरज यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या रक्तदान शिबिराकरता उपस्थित सर्व रक्तदात्यांचं मी वाहतूक नियंत्रण शाखा मिरजतर्फे स्वागत करतो. आपण सर्वांनी मोठ्या संख्येने सहभाग घेऊन एक जीव वाचवण्यासाठी आपलं अनमोल योगदान या रक्तदानाच्या रूपाने द्यावे अशी मी आपल्या सर्वांना आवाहन करतो. आज आपल्या या रक्तदान शिबिरामध्ये रोटरी क्लबचे आदरणीय फाटक सर, सॉरी, आदरणीय फडके सर इथं उपस्थित आहेत. त्यांनी देखील जे रक्तदाते आहेत त्यांचा सत्कार व सन्मान करून जास्तीत जास्त रक्तदात्यांनी रक्तदान करावं असं आवाहन केलेलं आहे. सरांबद्दल सांगायचं तर सरांनी जवळपास आतापर्यंत 127 वेळा रक्तदान करून आपलं योगदान दिलेलं आहे आणि या पुढे देखील त्यांनी सर्व नागरिकांना रक्तदान करण्याबद्दल आवाहन केलेलं आहे. धन्यवाद.